एक तर पहिली गोष्ट म्हणजे एकोणीसशे छप्पन ला बाबासाहेबांनी आपल्याला एका धर्मामध्ये धर्मांतरित केलं. We are Buddhist असं म्हणतो आपण. आम्ही बुद्धिस्ट आहोत, आम्ही बौद्ध धर्मीय लोक आहोत. आणि म्हणून साध्या सोप्या भाषेमध्ये हे संमेलन कोणाचं आहे? हे संमेलन बौद्ध धर्मीय लोकांचं संमेलन आहे. आणि हे संमेलन का बोलवलं गेलं? कारण बाबासाहेब म्हणतात की मला सारा भारत बौद्धमय करायचं आहे. मग सारा भारत बौद्धमय करण्याची जबाबदारी कोणाची आहे? सारा भारत बौद्धमय करण्याची जबाबदारी जे लोक भारतामध्ये बौद्ध धर्मी आहेत त्यांची आहे. आणि हा मुद्दा लक्षात घेऊन की हे बौद्ध लोकांनी बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये आपल्या जीवाची बाजी लावली पाहिजे, यासाठी या बौद्ध लोकांना एकत्रित करण्याचं एक आहे संमेलन आहे.